शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
वृक्ष लावूनिया केली पतीच्या दीर्घायुष्याची प्रार्थना. शहरातील तानाजीनगर भागातील महिलांनी साजरी केली पर्यावरणपूरक वटपौर्णिमा. BULDHANA शहरात ठिकठिकाणी वटपौर्णिमेचा सण सुहासिनींनी पारंपरिक पद्धतीने साजरा केला. वटपौर्णिमा सणाचे औचित्य साधत सुवासिनींनी एकत्र येत आपापल्या परिसरातील वटवृक्षाचे मनोभावे पूजन करत त्यास प्रदक्षिणा घालत पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. दरम्यान शहरातील जयस्वाल लेआउट तानाजीनगर येथील महिलांनी वृक्षारोपण करून त्यांच्या संवर्धनाची जबाबदारीही स्वीकारून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारी वटपौर्णिमा साजरी केली. महिला ज्या वडाच्या झाडाला पूजतात तो सर्वात दाट सावली देणारा वृक्ष म्हणजे वड. सर्वाधिक ऑक्सिजनचे उत्सर्जन करणारा व शंभरपेक्षा जास्त वर्ष जगणारा वृक्ष म्हणजे वड. या वटवृक्षांची संख्या सर्वत्र कमी होत चालली असून वटपौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर वृक्षांची लागवड करण्याचा नवा पायंडा या परिसरातील महिलांनी पाळला आहे. इतर महिलांनी देखील याप्रमाणेच पर्यावरणपूरक सण साजरा करण्याची गरज निर्माण झाली आहे.
एवढं संपल्यानं तिथे होती जास्त गडबड होत होती, म्हणून इथे तयार करून घेतलं हे काल सगळ्या बायांना, म्हणजे आपल्या एरियातलं इथं सगळं आरामानं.
थांबा ना जरा, थांबा ना मग. नाही का?
अव मी त्यांना म्हटलं
नाही.
नाजूक नाजूक अनारसे साजूक तुपात तळावे, सचिनरावांसारखे पती मला जन्मोजन्मी मिळावे.
मी मध्ये आले का?
चांदीचं पैजण, सचिनरावांचं नाव घेते ऐका.
डाळिंबाच्या झाडावर राधाकृष्णाचा खेळ, संजयरावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेची वेळ.
सोन्याची अंगठी, चांदीचं पैजण.
सोन्याची अंगठी, चांदीचं पैजण, विलासरावांचं नाव घेते,
नाही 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 ते म्हणाले अजून मी होती दोन्ही मिक्स करून.
ऐका सर्वजण.
ऐका सर्वजण.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, शरद पाटलांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.